तर तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. आता आज दुसरा दिवस आहे. काल तुम्ही बघितलात की लांजाला आपण शॉपिंग वगैरे केली, खूप काही वस्तू घेतल्या. सो त्यानंतर जो आहे आजचा दुसरा दिवस स्टार्ट झालेला आहे आणि तुमच्यासाठी मी काही सरप्राईज सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. तर सरप्राईज म्हणजे असं की आपण जी आहे ही सुमो गावी जी घेतलेली आहे, काकांचीच आहे माझ्या, म्हणजे टूर अँड ट्रॅव्हल्स आहे खाली त्यांचं, त्यांचीच आपण घेतलेली आहे. सो आपल्याला गाडीचं नामकरण करायचं आहे, गाडीला आपल्याला नाव द्यायचं आहे. सुंदर अशी आहे. आणि यात तुम्ही राणीला बघितलंच होतं, रोहित जेव्हा गावी होता तेव्हा रोहित हीच गाडी वापरायचा. आणि आता देखील रोहितला खूप लोकांनी विचारलं आहे, तर रोहितला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगूया की तुला गावी खूप लोकं विचारत होती आणि तुला ही गाडी चालवण्यासाठी सुद्धा काकांनी सांगितलं आहे की रोहितला गाडी शिकायला सांग गावी येताना. आणि हे रोहितला ही देखील गाडीचा हँडओव्हर लवकरच भेटणार आहे, कारण कालच आम्ही येताना रोहितचा विषय निघाला होता गाडीमध्ये, तर रोहित का नाही आला सगळे विचारत होते. आणि मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे जे मी तुम्हाला सरप्राईज देणार होतो ते काल तर मी तुम्हाला थोड्या प्रमाणामध्ये दाखवलं होतं, पण पूर्ण दाखवायचं म्हणजे तर ही अशी ही गाडी आहे आणि खूप सुंदर आहे. जर आपण गावी असू तर आपल्याला एखादी अशी फोर व्हीलर तर हवीच, फॅमिली कार. सो त्यासाठी जी आहे ही आपण नवीन कार घेतलेली आहे. एकदम परफेक्ट आहे, कॉम्पॅक्ट आहे. हे बघा, ते व्यवस्थित बसू शकतो सगळे. खूप अशी व्यवस्थित आणि ऐसपैस जागा आहे गाडीमध्ये, विथ ए सीसुद्धा आहे. सो त्या कारणामुळे फॅमिली एक आराम, म्हणजे फॅमिलीला एकदम कम्फर्टेबल आहे, किती काय झाले तरी पण. सो कमेंट करून नक्की सांगा की आपण काय ठेवायचं नाव गाडीचं. सो अजून आजच्या दिवसामध्ये पुढे काय काय होतं हे बघायलाच तुम्ही व्हिडिओमध्ये.
व्यवस्थित आणि सगळे इथं आणून ठेव.
तुम्हाला आता मी दाखवतो. अजून पण सोळा जून झाली आहे, तारीख आहे आजची सोळा जून, तरी पण अजून गावी आंबे आहेत बघा. हे रायवळी आंबे, हे माझ्या आजीने लावले होतं ह्या झाड, त्या झाडाचे ते अजून देखील आहेत. आत्ताच मी एक आंबा खाल्ला फोडून, तर मी तुम्हाला दाखवतो नंतर पण की त्याची साईज आणि त्याची हे बघा प्रॉपर एकदम. सो इथे लेटपर्यंत असतात, एक जूनच्या मिडपर्यंत देखील असतात इथे आंबे. आणि इथे खाली देखील असे खूप पडलेत, ते बघा. तर मी तुम्हाला आता दाखवेन. तर हे अशा हवेने जे आहेत हे असे इथे पडतात. हे बघा, हा पण चांगला एकदम. हे बघा, हा देखील. हे असे पडलेले आहेत सगळे, हे असे उचलायचे. आणि एक जूनच्या मिडपर्यंत असतात, खूप सुंदर असे. हे बघा या झाडाचे ते. आणि नंतर मी तुम्हाला आहे ना फोडून दाखवतो की आतून कसा असतो. पूर्ण येल्लोइश टेक्स्चर असतं आणि खूप सुंदर असतं. तर तुम्ही लास्ट महिन्याच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल, म्हणजे जेव्हा आपण उन्हाळ्यात आलो होतो तेव्हा आपण आपल्या गावच्या ज्या ते खाली थोडंसं तळी बोलतात तिकडे गेलो होतो. तर आता तिकडे लास्ट टाईम जेव्हा गेलो होतो आपण तेव्हा थोडंसं वेगळं होतं, म्हणजे वेगळं म्हणजे पाऊस नव्हता पडला. आता पाऊस पडला आहे तर खूप वेगळाच सीन असतो तिथे. पाऊस पडल्यानंतर पाणी भरतं, ते तुम्हाला दाखवतो मी आता पुढे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच. आणि पूर्ण हिरवगार झालेलं असतं. जर कोणी लास्टचा व्हिडिओ बघितला नसेल तर मी शेवटला जो आहे तो आउटरोला मी दोन्ही व्हिडिओ जे आहेत ते लावेन, म्हणजे तर तुम्ही ते पण बघू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्ताची जी नवीन कसा सीन असतो, नवीन इन the sense जेव्हा पाऊस पडतो, नवीन पालवी वगैरे फुटते झाडांना, आणि त्यानंतर जे दृश्य असतं ते काही वेगळंच असतं. बघा, आपण लास्ट टाईम इकडे आलो होतो. हे जे लादळचं झाड होतं मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर बघितलं असेल, ही सगळी झाडं बघा, ही ती लाजाळूची झाडं. सो हाच तो स्पॉट आहे लास्ट व्हिडिओमध्ये, म्हणजे मे महिन्यात आपण आलो होतो तो. तो आता काहीसा असा दिसतो बघा, पूर्ण जंगल असं झालेलं आहे घनदाट एकदम. आणि जसा पाऊस पडला तसं झाडांचं प्रमाण जे वाढलं त्याच्यामुळे डेन्स जंगल झालं आणि खूप सुंदर असं. हे बघा, हा तळीचा भाग आहे. आणि इकडे पाणी जेव्हा नव्हतं, म्हणजे मे महिन्यामध्ये जे आहे ते पाणी फक्त तिकडचंच दिसत होतं जे वाहतंय ते. आणि त्या पाण्याचा फ्लो पण बघा वाढला आहे. मे महिन्यामध्ये फक्त धार होती छोटीशी, आणि आत्ता बघा थोडा पाण्याचा प्रमाण, थोडा म्हणजे बऱ्यापैकी वाढलेला आहे प्रमाण. आणि क्लीन बघा पाणी, आवाज बघा फक्त पाण्याचा तुम्ही.
तर असं हे पाण्याचं प्रमाण जे वाढत जातं आणि जसजसा पाऊस वाढत जसं तसं तसं अजून खूप सुंदर दिसतं हे. जमलं तर बघू आपण, रोहित रोहन सगळे आम्ही येणार आहोत भाऊ बहीण, तर तेव्हा देखील बघायला भेटेल. पण आत्ता सध्या सध्याची ही कंडिशन आहे खूप सुंदर एकदम. आता हे सगळे जर असते आपली पब्लिक तर खूप मजा केली असती, कारण पाण्याचं प्रमाण वाढलं आहे. पाणी वाढल्या कारणामुळे थोडंसं मजा करता येतं आपल्याला इथे. हे बघा आता पाण्याचं प्रमाण वाढलं आहे आणि फ्लो पण वाढला आहे.
लो पूर्ण बघ ना.
ऑफकोर्स वरून येणारा फ्लो होता तो मे महिन्यामध्ये खूप छोटा होता. तुम्ही जर व्हिडिओ बघा बघितला असाल आणि बघितलं नसेल तर बघा, पण हा जो फ्लो आहे हा फ्लो वाढलेला आहे, पाण्याची पातळी पण वाढली आहे बघा. क्लीन तेवढंच आहे, पाणी क्लीन तेवढंच आहे आज पण.
तिकडे जास्त वाहतंय बघ.
पाण्याचा फ्लो वाढल्या कारणामुळे पुढे पण पाणी वाढत गेलेलं आहे,
आणि इथे बसायला दगड वगैरे होते, ते पूर्ण पाण्याखाली गेले.
ते पाण्याखाली गेले कारण पाणी वाढलं ना, पाण्याची पातळी वाढल्या कारणामुळे बसायचे दगड वगैरे पाण्याखाली गेले. पण खूप वेगळंच आहे.
फिशिंग टाइम.
आणि नक्की कमेंट करून सांगा की तुमच्या गावी देखील पावसाळ्यात अशा प्रकारचं दृश्य तर नक्कीच कोकणात होत असतं क्रिएट, आणि खूप सुंदर वाटतं एकदम. बघा हा पण आपल्यासोबत आला खाली,
पतलू.
हे सगळे सोबत फिरत आहेत आणि घराजवळ कोण जरा जरी आलं तर सरळ फायरिंग होते त्यांच्यावर. तसं हे नेहमी पाठीच येत असतं, मग नेहमी मागचं माग येत असतं, जिकडे जाऊ तिकडे आम्ही त्याचं पाठीमागे असतं आमच्या यांना.
पतलू.
ही विहीर देखील तुम्ही बघितली असेल मे महिन्याच्या व्लॉगमध्ये, तेव्हा जरा देखील पाणी नव्हती, सुकली होती सगळी, आणि आता तीच विहीर भरली आहे जी तुम्ही आता बघितली ती. पाणी जसजसं येत जातं कोकणात तस तसं अजून त्या निसर्गाला सुंदर रूप येतं आणि ते रूप बघण्यासाठीच लोक आतुरतेने वाट पाहत असतात. बघा इकडे पण आला आता सोबत, तो इकडे आला माझ्यासोबत. म्हणजे तिकडून तळी चालू होते ती प्रॉपर अशी खालपर्यंत जाते आतपर्यंत, आणि इथे देखील जंगल वाटे पूर्ण. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे इकडे हिवाळ्यामध्ये आता हा सगळा पाण्याचा स्रोत असल्या कारणामुळे हा जो वरचा जंगल एरिया दिसतोय तिकडून जंगली जनावरं येतात पाणी प्यायला, आता देखील येतात, पण हिवाळ्यामध्ये जे आहेत प्रॉपर वाघा वगैरेचे किंवा अन्य प्राणी आहेत त्यांचे पगमार्क दिसतात आपल्याला. तर थंडीमध्ये येणार आहे परत एकदा गावी, मग तेव्हा आपण शूट करू ते पण, जर आपल्याला भेटलं तशा प्रकारचे दृश्य तर नक्की दाखवू आपण आपल्या ब्लॉगमध्ये.
मी आत्ताच असा म्हणजे टाकला पटकन.
मला बसायला नाही तर मग.
सो आता तुम्ही बघितला का मी जो आता अंडर वॉटर गोप्रोने शॉर्ट्स घेतला तो, की त्यासाठी तिथे कॅमेरा होल्ड करून ठेवला होता ह्या दगडावर. खूप सुंदर असा व्हिडिओ आला असेल. अजून मी तर नाही बघितला, आता तुम्ही जर बघताय म्हणजे व्लॉगमध्ये मी अपलोड करतो. आणि खूप सुंदर असं दृश्य आहे आणि वेगळीच मजा आहे. बघा इथून पाणी भरलं आता. आणि कसा वाटला गोप्रोचा आत्ता मी अपलोड केलेला शॉर्ट्स अंडर वॉटर, कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आता आपण परत घरच्या दिशेने जाऊया, बघूया आता पुढे अजून व्लॉगमध्ये काय काय करता येतं आपल्याला. तर हे पण माझ्या अण्णांचंच घर आहे. आम्ही लहानपणी इकडे खेळायचो. इकडे मागे मागे कुठे खेळायचो ते दाखवतो मी. गावची लोकं सगळी शेती करतायत. बघा आम्ही लहानपणी इकडे सगळे खेळायचो असे, तिकडे क्रिकेट खेळायचो. जर मी माझ्या गावी आलो ना तर मग मी तिकडे क्रिकेट खेळायचो. त्याच्या मळ्या आहेत ना त्या मळ्यांमध्ये, ह्या मळीमध्ये पण खेळायचो. सध्या ह्या मळीमध्ये शेती चालू आहे. हे बघा ह्या मळ्यांमध्ये पण खेळायचो. हा मेन डोर होता, हा जो आहे हा मेन डोर आहे. म्हणजे अण्णा आहेत माझे, त्यांच्या घराचा हा मेन डोर आहे. आणि हे जे आहे हा खळा आहे, हा प्रॉपर असा खळा आहे. आणि लहानपणी जो आहे तो आम्ही इथे पिक्चर लावायचो, म्हणजे प्रोजेक्टर लावायचो सगळेजणं आणि रात्री पिक्चर बघायचो. सो ही ती जागा आहे. आणि ते तुम्हाला तिकडे त्या गाई वगैरे दिसत आहेत लांब लांब. लहानपणीचा मी एक किस्सा सांगतो. लहानपणीचा आम्ही बघत होतो पिक्चर आणि तिकडे वाघ असा आवाज काढत होता. त्या आवाजाने आम्ही सगळे तिकडे गेलो होतो. जे तुम्हाला दिसतंय तिकडे, हे बघा, हे आम्ही सगळे तिकडे गेलो होतो. असा लांबच्या लांब शेतमळेत आम्ही सगळे तिकडे गेलो होतो. हा आमचा सगळा खेळायचा एरिया, हा सगळा आमचा खेळायचा एरिया इथे. त्याच्यानंतर ह्या मळ्यांमध्ये हे प्रॉपर आता लोक इथे शेती करतायत. शेती चालू का झाल्या कारणामुळे, नाही तर आम्ही इथे खेळायचो सगळे मस्तपैकी असे उन्हाळ्यामध्ये. ही लाकडं भरून ठेवलेली आहेत सगळे. खूप मस्त इकडे पण सुंदर आठवणी आहेत लहानपणीच्या.
तर हा व्लॉग आपण इथेच संपूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली कमेंट करून सांगा की व्लॉग कसा वाटला म्हणून. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा.